नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवडला करेकाठी अनिल कदम यांच्या समेवर येताना काव्य संग्रहाचे प्रकाशन. सासवड शहर ग्रामीण जीवन, शेती, माती, नाती यांवर भावस्पर्श लेखनातून भाव उलगडणाऱ्या कवी अनिल कदम यांच्या समेवर येताना या कविता संग्रहाचे प्रकाशन सासवड येथील कराभाई मंदिरात संपन्न झाले. ज्येष्ठ समाजवादी नेते रावसाहेब पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाला रानकवी हनुमंत चांदगुडे, सासवड साहित्य परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप निरगुडे, राष्ट्रपती पदक विजेते नंदकुमार सागर, उद्योजक मच्छिंद्र कुंभारकर व ज्येष्ठ कवी चंद्रकांत चाबुकस्वार प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कविता संग्रहातील पाऊस, भोग व कविता यांचे डॉक्टर ऋता खांडेकर, कल्पना नागनूरकर व स्नेहल देशपांडे यांनी केलेले वाचन यामुळे प्रकाशन सोहळा विशेष लक्षवेधी ठरला. अनिल कदम यांनी प्रास्ताविकात माझ्या कवितेला सांभाळणाऱ्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. ॲड दिलीप निरगुडे, नंदकुमार सागर, मच्छिंद्र कुंभारकर, प्राध्यापक सुभाष तळेकर, हेमंत ताकवले, हनुमंत चांदगुडे, दिलीप वाल्हेकर, शंकर कसबे यांनी अनिल कदम यांच्या काव्य प्रवासासाठी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. वहीवरची कविता पुस्तकात येते तेव्हा तीच अस्तित्व निर्माण होते, अशा शब्दात कवी हनुमंत चांदगुडे यांनी मनोगत व्यक्त केले. चंद्रकांत चाबुकस्वार यांनी आई माझी रुक्मिणी बाप पांडुरंग व जाणीव या रचना सादर करत रसिकांच्या टाळ्या मिळवल्या. अध्यक्षीय भाषणात रावसाहेब पवार यांनी ग्रामीण भागातील साहित्यिक कवितेच्या रूपाने पुढे येत आहे ही बाब चांगली असून आपली मराठी भाषा संवर्धन करत असल्याचा अभिमान आहे असे सांगितले. आजच्या लेखक कवींना स्वतःच्या खर्चातून पुस्तके छापून घ्यावी लागतात याबद्दल खंतही पवार यांनी बोलून दाखवली. डॉक्टर किरण गाढवे यांनी सूत्रसंचालन केले तर डॉक्टर निलेश जगताप यांनी उपस्थितांचे आभार मानले. मोहन बागडे, संजय काटकर, कल्याणी चिंबळकर, रेश्मा कामते, अमोल बागडे, नसरीन अन्सारी, अमोल बलसरे, क्षितिज निरगुडे यांसह पुरंदर कलामंचाच्या सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. विजय कदम, श्रीकांत देशपांडे, प्रकाश खाडे, कुंडलिक मेमाने, आबा बागडे, हितेंद्र गद्रे, सुनील चौधरी, किरण पुरंदरे, बबन चखाले, सुधाकर जगदाळे, वसंतराव ताकोले, संगीता कड, तानाजी सातव, भालचंद्र बुधरकर, संदीप इनामके, इंदिरा पवार, पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, पत्रकार संघाचे जिल्हा प्रतिनिधी बी एम काळे, संदीप कदम, तानाजी झगडे, सुनील मेमाने, पुरंदर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक दा दत्तानाना भोंगळे, ए टी माने, दीपक जांभळे, मनोहर कामठे, विजय टपळे, तुकाराम मुळीक, चंद्रशेखर गुरव, दत्तात्रय गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने साहित्यप्रेमी यावेळी उपस्थित होते.
की बऱ्याचशा गोष्टींना आपण हात घालतो, कविता ह्या कशा असतात. तर त्यातलं जेव्हा माझ्याकडे सरांनी मला पाठवली कविता, तेव्हा मी जेव्हा वाचायला घेतली तेव्हा लक्षात आलं की जी आपल्या खूप जवळचं आहे, आपल्या मातीतलं जे पण आपण काव्य ऐकून ऐकून किंवा शिकून आपण मोठे झालो, अशा काव्याला जवळ नेणारी किंवा ती आठवण करून देणारी कविता म्हणजे कदाचित बहिणाबाईंची असेल. आणि मग या बहिणाबाईंच्या कवितेचा कुठेतरी तो एक आपल्याला दिसणारा भाग आहे तो मला जाणवला, म्हणून मी कदाचित ती कविता म्हणण्याचा प्रयत्न करते. कवितेचं नाव आहे भोग. नांदायला आली तशी वाट हिरीकड नेती, हंडा कळशीन हिर माह्या घराकडे येती. कदाचित कविता म्हणताना, कारण बहिणाबाईंच्या कविता गाताना दुसऱ्या ह्याच्यामध्ये कुठेतरी भरून मला येतं, कदाचित तसं असेल. आणि कवितेचं नावही भोग आहे, त्यामुळे ते म्हणताना प्रत्येकाला आपण डोळ्यासमोर दिसायला लागतो, आपल्या आयुष्यातले प्रसंग दिसायला लागतात. ही न कळता ग हंडा सांडे चूळ चूळ पाणी, वटवलावता वाट उभ्या जन्माची ऋणी, पाय पैंजणाच वत आता हृदयात हाड, वाट तशीच बाजिंदी द्वाड पळ पुढ पुढ. हिर सांज सकाळची येते खोपटी राहाया, कवा भरता हुरद इति डोळ्यात वाहाया, दिती भाकर तुकडा घोट घास भरवल, तिच्या बिगर कुणाला माही सांगयाची सल. हिरीबाई हिरीबाई असा तुझा महाभोग, दुःख वाटलाच उभ काढी पावलांचा माग, काढी पावलांचा माग.
कदम सरांचे स्नेही नातेवाईक, सासवड ग्रामस्थ बंधू भगिनी, या सगळ्यांना माझं नम्र अभिवादन. समेवर येताना या कविता कविता संग्रहाचं नावच इतकं छान आहे, समेवर येताना. ज्याला सम समजली ना, गाण्यातली असो, वाद्यातली असो, जीवनातली असो, गाणं सुरेल होतं, जीवन सुरेल होतं, असा हा कविता संग्रह. आणि आपण म्हणतो की शीतावरनं भाताची परीक्षा, तर त्यातली काही निवडक शीतं आम्ही तुम्हाला फक्त दाखवणार आहोत, चाखायला देणार आहोत आणि त्यावरून तुम्हाला संपूर्ण भाताची कल्पना येणार आहे. तो मग <laughs> इंद्रायणी आहे का आंबेमोहर आहे का आणखीन कुठला आहे. खूपच सुंदर होतं. मी मध्ये मध्ये थोडंसं भाष्य करणार आहे. शिक्षकी पेशा असल्यामुळं राहत नाही असं होतं ते, फार नाही पण कवितेचं नावच आहे कविता. कवितेचं नावच काय आहे? कविता. आता ही कविता जी आहे ना ती इतकी मनस्वी असते, लहरी असते, हट्टी असते, सगळी असते. काही वेळा अगदी सहज सुचते, काही वेळा खूप. कशी असते ती, कवीला तिचे किती नखरे पुरवावे लागतात हे या आपल्याला कवितेतनं दिसणार आहे. कविता आषाढ घनासारखी असते. हा आषाढ घन अगदी कालिदासापासून अनिल कदमांपर्यंत सगळ्यांना भुरळ घालत आलाय. त्याचं सामर्थ्य म्हणजे किती आहे बघा. आपल्या सामान्य लोकांना कळत नाही ते आषाढ मास एवढं काय आषाढ मास, पण आषाढ मास हे प्रथमच दिवस आहे. इथून आपण कालिदासाची सुरुवात करतो. कालिदासाला तो मेघदूत दूत वाटला, त्यातनं मेघदूत निर्माण झालं. तर ह्या बालकवींनाही तो मोहून गेला, तसा कदम सरांना सुद्धा हा आषाढ घन खूप मोहून गेला. कविता आषाढ घनासारखी असते. काय काय असतं त्या घनामध्ये सर्वांना आपल्याला माहिती आहे, आपण त्याच्यामुळेच तरलो आहोत आज. समृद्धी किती येते ती. कविता आषाढ घनासारखी असते, तृप्त करणारी. कविता रणरणत्या उन्हासारखी असते. एकदम आषाढ मासाहून एकदम रणरणत्या उन्हासारखी पण भासते ती, कधी कधी चटके पण देते ती. कधी बुडता बुडता काठावर तरलेल्या व्याकुळ क्षणासारखी असते. कधी बुडता बुडता काठावर तरलेल्या व्याकुळ क्षणासारखी असते. कविता माळव्या टिळव्यांनी बहरलेला मळा असते. आता बहरलेला मळा हल्लीच्या तरुणा तरुणांना म्हणण्यापेक्षा लहान मुलांना मळा ही कल्पना खूप आता नाहीच आहे जवळजवळ. पण आम सत्तर वर्षापूर्वीची माझी प्राथमिक शाळा, एवढासा वर्ग आणि त्याच्या मागे आपल्या लघवीला सुट्टी की गेले मागं की मागं शेतच, आणि ती जी सुट्टी दहा मिनिटाची ती पंधरा मिनिटं व्हायची, कारण त्या मळ्यामध्ये यांनी बहरलेला मळा, अहो काय काय नाही त्यात, हरभरा आहे, ऊस आहे, काकड्या आहेत, हे दहा मिनिटाची सुट्टी अर्धा तास. तर असा हा मळा आहे ही कविता. कविता माळव्या केळव्यानी भरलेला मळा असते. कविता गर्द अंधारी गाभाऱ्यातल्या एक तारीवरचा गळा असते. अंधारा गाभारा, मनाचा सुद्धा आपल्या अंधारा गाभारा आहे आणि त्याच्यामध्ये ती एक तारी सतत वाजत असते. कविता गर्द अंधारी गाभाऱ्यातल्या एक तारीचा गळा असते. कधी मुसळधार पावसाचा कोसळता थाट असते. कधी मुसळधार पावसाचा कोसळता थाट असते. चराचराला आनंद देणारा त्याचा आवाज, त्याचा ध्वनी, त्याचा नाद, त्याचं बरसणं हे किती सुखावून जात आपल्याला माहिती आहे. तर कधी मुसळधार पावसाचा कोसळता थाट असते कविता. कधी भरकटल्या जीवाला घराकडे घेऊन जाणारी वाट असते कविता. भरकटतो कधीतरी जीव, पण पुन्हा कुठंतरी मनात नाही येते ती कविता आणि कुठं घेऊन येते? घरी घेऊन येते. ऐन परीक्षेच्या धामधुमीत घराघरातनं जागते कविता. अहो तोंडी परीक्षा आहे, मग ज्या कविता इकडून तिकडून फेऱ्या मारून आपण म्हणत असतो, या झोपडीत माझ्या म्हणतो इकडून तिकडून, किंवा आपण म्हणतो <coughs> कपडे होते करमतलेले केसावरती पाणी म्हणतोय आपण, किंवा इंदिरा संतांची असू दे, लवलव हिरवीगार पालवी गोट्यातली मोहर म्हणतो, अर्थ कळो न कळो पाठांतराला आहे. तशी ती घराघरात कविता जागत असते. ऐन परीक्षेच्या धामधुमीत घराघरातून जागते कविता. आणि गरिबाची लेक उजवते ना, गरिबाची लेक उजवते तेव्हा आईबाच्या डोळ्यात जगते कविता. तेव्हा रेकॉर्ड लावावे लागत नाही, गंगा यमुना डोळ्यात उभ्या राम, ती मुलगी त्या डोळ्यातच वाचते अहो सगळी कविता काय असेल ती. तर गरिबाची लेक उजवते तेव्हा आईबाच्या डोळ्यात जगते कविता. कविता ठार वेडी, कविता ठार वेडी ऐन ऐश्वर्यातही आसवे गाळीत असते. कविता ठार वेळी ऐन ऐश्वर्यातही आसवे गाळीत असते. कधी उधळते मनमुराद संपत्ती, कधी उधळते मनमुराद संपत्ती. कवी हे शब्दसृष्टीचे ईश्वर मानले जातात. आता बंधू कवेश्वर शब्दसृष्टीचे ईश्वर, नसता कवींचा व्यापार कसा होईल जगतोद्धार, रामदासांनी म्हटलेले. शब्दसृष्टीचे ईश्वर, या सृष्टीत काय काय देवाने केले तर कवींची शब्दसृष्टी तेवढी आहे मोठी. आणि ही अशी ही कविता ठार वेडी ऐन ऐश्वर्यातही आसवे गाळीत बसते.
कधी उधळते मथुरात संपत्ती आहे ती सगळी उधळून टाकत असते संपत्ती. आम्हा घरी रत्ने शब्दाचीच रत्ने, तुकाराम महाराजांनी म्हटलेले आहेत, अशी ही रत्ने शब्दांची उधळून टाकत असते. तर कधी गोसाव्याच्या झोळीत जाऊन बसते कविता. काय सुंदर कल्पना आहे. कविता पाचोळा होते कधी कधी. आता पाचोळा हा तर निसत्व झालेला, वाळलेला, कुणीही यावं पाचोळा कविता सुद्धा आहे, माहिती आहे तुम्हाला सर्वांना. केशवसुतांची एक वातचक्र म्हणून कविता आहे. वातचक्र म्हणजे वावटळ. ही वावटळ काय करते तर सगळं जमिनीवर पडलेला पाला पाचोळा गवत गिवत काय सगळं गोल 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 फिरत उंच अगदी आकाशापर्यंत नेत असते. कवी केशवसुतांना असं वाटतंय की पृथ्वीवरच्या माणसांनी शब्द सगळे गुळगुळीत करून टाकले, वापरून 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 त्याचं तेज नाहीसं झालंय, सगळं नाहीसं झालंय, त्याला काही अर्थच उरला नाही. पूर्वी वर दिला म्हणजे खरा व्हायचा, शाप दिला तोही खरा व्हायचा. आता आपण काहीही म्हटलं तरी काहीही खरं होत नाहीये, कारण त्या शब्दातलं सामर्थ्य संपलंय. तर तसं हे कविता कधी कधी पाचोळा होते, पण त्या पाचोळ्याला सुद्धा ती कविता काय करते, पाचोळा होते आणि जाते वादळाचा हात धरून. आता वादळाचा हात धरल्यावर त्या वादळाचं सामर्थ्य येणारच त्याच्यात, जाणार ते सुद्धा वर. तर कधी कधी कविता पाचोळा होते आणि जाते वादळाचा हात धरून. कधी खोदूनही फुटत नाही पाझर. बसलोय लिहायला, सगळी तयारी केली, आठवतच नाही, शब्द येतच नाहीत तुमच्या पुढे. तुम्हाला माहिती आहे दधिमांनी रामायण लिहिलं, राम जन्माला आलं की लिहायचं होतं, रात्रभर दरवाजा बंद करून बसले. सकाळी विचारलं, अहो काय रात्रभर तुम्ही दरवाजा बंद? अहो तो काय साध्या माणसाचा जन्म आहे का, रामाचा जन्म आहे, केवढ्या वेदना कळा. तसं कवितेचं असतं की कधी कधी खोदूनही फुटत नाही पाझर, पण केव्हा फुटतो, कधी वाहते धमण्यांमधून मन भरभरून, इतकी वाहते की सुरेश भटांचं सुद्धा आहे, कुठल्या तरी सिनेमाचं गाणं करायला दिलं, हॉटेलमध्ये खोली बुक करून दिली, सगळं सगळं, पंधरा दिवस झाले नुसत्या खोलीचं भाडं चाललेलं आहे, कविता मात्र नाही. आणि मग जाऊ दे आता नाही सुचत, चालले परत. एस टी मध्ये बसले, सुचली, तिकिटावर लिहिली आणि ते गाणं अजरामर झालं. तर अशी ही लहरी मनस्वी कविता कधी खोदूनही फुटत नाही पाझर, कधी वाहते धमण्यातून मन भरभरून. कविता यावी लागते सहज, सहजता खूप महत्वाची. कविता यावी लागते सहज कशी, आईच्या कडेवरून येणाऱ्या बाळासारखी.
त्या बाळाला आपण म्हणलं चल भू, की ते लगेच येतं. त्याला काही ओळख पाळख लागते असं नाही, ते पटकन येतं. कविता यावी लागते सहज आईच्या कडेवरून येणाऱ्या बाळासारखी. बाळाला माहित नाही हा कोण माणूस आहे, कुठे नेणार आहे, काय करणार, काय पण ते जातं. तसं कवितेला माहित नाहीये कागदावर उतरताना मी चांगली आहे का, मी कुणाला आवडणार आहे का, माझं कुठल्या कविता संग्रहात हे स्थान मिळणार आहे का, काही माहित नाहीये. इतकी सहज ती कागदावर उतरते. कविता यावी लागते सहज आईच्या कडेवरून येणाऱ्या बाळासारखी. उभ्या वाळवंटी तगमगावी लागते तहान, तेव्हा वाटते निर्झरातल्या झऱ्या निर्झरातल्या जळासारखी. तहान लागलेल्या माणसालाच किंमत आपल्याला कळते पाण्याची. उभ्या वाळवंटी तगमगावी लागते तहान, तेव्हा वाटते निर्झरातील जळासारखी. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल कदम. काल सासवडच्या सोपान काकाच्या पवित्र भूमीमध्ये कऱ्हा नदीच्या काठावर वसलेलं कऱ्हाबाई मंदिर, या कऱ्हाबाई मंदिरामध्ये माझ्या पहिल्या वहिल्या कविता संग्रहाचं प्रकाशन आदरणीय रावसाहेब अण्णा पवार, पाठ्यपुस्तकातील कवी हनुमंत चांदगुडे, पुरंदर कलामंचातील सर्वच मान्यवर आणि माझे सर्व मित्रपरिवार, नातेवाईक यांच्या सोबतीने काल हा प्रकाशन सोहळा पार पडला. मला याबद्दल मनस्वी आनंद आहे आणि उपस्थितांच्या बद्दल माझ्या मनामध्ये अतिवशी कृतज्ञता भरलेली आहे. माझ्या काव्यसंग्रहाविषयी बोलायचं झालं तर मला थोडंसं भूतकाळाकडे जावं लागेल, कारण माझं बालपण हे जरी सामान्य कुटुंबामधले असलं तरी मानसिक श्रीमंती असणाऱ्या माणसांच्या मध्ये मी लहानाचा मोठा झालो. निसर्ग समृद्ध होता आणि मग ती जी समृद्धी आहे, भावनिक समृद्धी आहे, ती भावनिक समृद्धी कुठंतरी माझ्या निद्रिस्त मनामध्ये जाऊन बसलेली असेल. पुढं ज्यावेळेस साहित्याचा सहवास झाला, त्याच्या मी निकट आलो, त्यावेळेस अनेक मान्यवर मला भेटले. आदरणीय डॉक्टर अरुण कोळेकर सर असतील किंवा आमचे मित्र हनुमंत चांदगुडे असतील, डॉक्टर गाढवे असतील, किरण गाढवे असतील, ही सगळी मंडळी भेटत गेली, माझ्या कवितेचं कौतुक करत गेली, माझ्या कवितेतली बलस्थानं या लोकांनी मला दाखवली आणि त्यातून ह्या कविता खरं तर या संग्रहातल्या आलेल्या आहेत. माझ्या कविता, प्रत्येक कविता तुम्हाला वाचल्यानंतर मला एक खात्री वाटते की या मानवी भावभावनांना समेवर आणणाऱ्या कविता आहे. कुठल्याही प्रकारचा माझ्याकडून यामध्ये अतिरेकी भावना किंवा खूप काहीतरी आका आक्रस्ताळेपणा त्याच्यामध्ये मांडलेला नाही, तर प्रत्येक कविता ही साधी, सोपी, सहज सुंदर जाणारी आणि माणसांना भावणारी अशी कविता आहे. मी आपणाला विनंती करतो की मी त्या कवितेवरती भाष्य करण्यापेक्षा हे पुस्तक आपणासमोर आहे, आपण ते पुस्तक घेऊन जर वाचाल तर मला खात्री आहे आपणाला ते मनस्वी आवड आवडलेलं असणार आहे. धन्यवाद.
असते. आभार म्हटलं जसं मराठी भाषेमध्ये कविता येतात आणि प्रत्येक शब्द भावना बाहेर येतात आणि प्रत्येक शब्दाला सुगंध असतो, तसं आभार शब्दाला पण एक सुगंध आहे. बघा, काही होऊ द्या आयुष्यात, तुम्ही प्रत्येकाला जाताना म्हणता आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे, तू जे जे माझ्यासाठी केलं त्याच्यासाठी मी आभारी आहे. ही आभार ही भावना ही वैश्विक भावना आहे, त्या एका शब्दामध्येच सारं काही दडलेलं आहे. म्हणून म्हटलं दुसऱ्या समेवर येतो. सम जी कवीला सापडते त्याच्या अंतःकरणातले जे शब्द अंतराळाच्या पूर्ण विश्वाच्या व्यासपीठावरती ज्या भावना, जे सत्य त्याच्या अंतःकरणात उमटतं, त्याच्या गाभाऱ्यात उमटतं, ते शब्दांच्या रूपामध्ये तो बाहेर घेऊन येतो आणि त्याची कविता होते. आणि ती सम जगता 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 ती सम कवितेची असते, ती सम गाण्याची असते, तालाची असते, सुराची असते. तशीच पारायण करणाऱ्या पारायण करता करता अभंगाची सम असते, गाण्याची सम असते, तशी श्वासाची सम असते आणि तशीच ती सम आत्म्याचीही असते. या आत्म्याच्या समेवरती या कविता आपल्याला घेऊन जावं अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. आणि आभाराचे छोटे छोटे शब्द जे मी गुंफतो त्याच्यामध्ये आभार सर्वप्रथम आभार मानेन मी त्या सरस्वती आईचे, जे आपल्या सर्वांच्या लेखणीमधून बाहेर येतात, सर्वांना आनंद देतायत, दुःख व्यक्त करतायत, तुमच्या दुःखांवरती फुंकर घालतायत, स्वतःची अभिव्यक्ती व्यक्त करायला मदत करतायत. ती सगळी सरस्वती आई, तिला वंदन करून त्या वंदनाच्या रूपात मी आभार मानतो. हे झालं अनौपचारिक आभार.